नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी विनोद ब्राह्मणे, शिल्पनिदेशक, देवगिरी शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था, छत्रपती संभाजीनगर येथे मशिनिस्ट ट्रेडला कार्यरत आहे. आजच्या आपल्या टॉपिकचं नाव आहे अपघात आणि सुरक्षितता. अपघात आणि सुरक्षितता म्हणजे नेमकं काय? अपघात हा कोणी जाणून बुजून घडवलेला किंवा मुद्दाम घडवलेला प्रकार नसतो, तर कोणत्याही आगाऊ न कळालेल्या कारणामुळे अपघात घडतात. काही वेळा अपघात टाळणे अजिबात शक्य नसते. बहुतेक अपघात ही मनुष्याची चूक, त्याचे अज्ञान किंवा दुर्लक्ष, विसराळूपणा किंवा त्याचा बेफिकीरपणा यामुळे होतात. योग्य खबरदारी घेतली तर अपघात टाळता येतात. तर बघूया पुढची स्लाईड. अपघात. अपघात म्हणजे आपण मशीन शॉप फ्लोअरवर काम करतोय तर त्या ठिकाणी आपला पेहराव कसा असला पाहिजे. आपले सेफ्टी शूज हे नॉर्मल शूजपेक्षा म्हणजे लाईटवेट शूजपेक्षा वेगळे असतात, तर ते आपण यूज केले पाहिजे. त्यानंतर आपण जो सूट आपल्याला दिलेला असतो मशीन शॉपमध्ये तो वन पीस सूट पाहिजे, ज्याला आपण बॉयलर सूट पण म्हणतो. त्याच्या ज्या स्लीव असतात, ओके, तर त्या हाताच्या कोपऱ्यापर्यंत टाईटली फोल्ड केलेल्या हव्या. मशीन फ्लोअरवर काम करताना आपली जी डोक्यावरच्या केसांची साईज ही ही छोटी पाहिजे. तर ही जी साईड दिलेली आहे राईट अँड सेफ साईड, आणि ही जी साईड दिलेली आहे रॉंग आणि डेंजरस साईड. तर रॉंग आणि डेंजरस साईडमध्ये दिलेलं आहे लाँग हेअर, जे की अपघाताला निमंत्रण देण्याचं काम आहे. मशीन शॉपवर काम करताय तर त्या ठिकाणी मोठे जे डोक्यावरचे केस आहे ते नसले पाहिजे. शार्प टूल खिशामध्ये घेऊन हिंडता कामा नये. बटन वगैरे प्रॉपरली लावलेले पाहिजे सूटचे. त्याच्यानंतर जो शर्टाच्या बाय बाह्या आहेत किंवा जी स्लीव आहे तर ती टाईटली फोल्ड नसेल तर ती कशामध्ये तरी अडकून अपघाताला निमंत्रण भेटू शकतं. तसेच जो पॉकेट आहे, साईड पॉकेट आहे, त्याला होल नाही पाहिजे. ओके, तो प्रॉपरली इथं शिवलेला पाहिजे, स्टिचिंग केलेली पाहिजे त्याची. ओव्हरऑल टू लाँग म्हणजे जी पॅन्ट आहे तिची तर ती जास्त लांबीची नसली पाहिजे, बुटाच्या वरती आधार राहिलेली पाहिजे ती. ओके, पुढची स्लाईड बघूया. अपघात म्हणजे काय? अपघात म्हणजे अनपेक्षित घडणारी घटना जी व्यक्तीला शारीरिक इजा पोहोचू शकते तसेच मालमत्तेचे नुकसानही करू शकते. औद्योगिक कार्यशाळांमध्ये अपघात होण्याची शक्यता जास्त असते, त्यामुळे सुरक्षा नियमांचे पालन करणे महत्त्वाचे आहे.
अपघातांचे प्रकार. अपघात हे फक्त विद्युत अपघात नसतात किंवा यांत्रिक अपघात नसतात, त्याच्यामध्ये अग्नी अपघातसुद्धा असतात किंवा जे शॉप फ्लोअरला जे ऑइली सरफेस ग्रीस आणि तेलामुळे निर्माण होतात, त्यामुळे घसरणे आणि पडणे यामुळे सुद्धा अपघात होतात. तर वरील प्रकार वेगवेगळे प्रकार आहेत अपघातांचे, त्यामध्ये ते अपघाताच्या गंभीरतेवर प्रभाव टाकू शकतात. अपघात होण्याची कारणे बघूया आपण आता. अपघात होण्याची कारणेमध्ये बघा, धोक्याची माहिती नसणे, सुरक्षिततेला महत्त्व न देणे आणि सगळ्यात इम्पॉर्टंट निष्काळजीपणा आणि बेफिकीरपणा. म्हणजे दिलेल्या कामामध्ये आप जर रस नसेल तर ते ते काम कंटाळवाणे होतो आणि मनुष्य त्याला निष्का निष्काळजीपणा धारण करतो आणि कामाबद्दल असलेला बेफिकीरपणा हेही तेवढंच महत्त्वाचं कारण आहे जे की अपघाताला निमंत्रण देतं. यामुळे असावधानता, अयोग्य उपकरणाचा वापर, सुरक्षा नियमांचे पालन न करणे, यंत्रसामग्रीचा गैरवापर, अस्वच्छ कार्यस्थळ, सुरक्षा साधनांचा अभाव यांचा समावेश अपघाताची अपघात होण्याची कारणे यामध्ये गणले जातात. हे सर्व कारणे अपघाताचा धोका वाढवतात आणि सुरक्षा मापदंडांचे पालन न केल्यास गंभीर परिणाम होऊ शकतात किंवा प्रसंगी व्यक्तीचा जीवही जाऊ शकतो. त्यामुळे निष्काळजीपणा, बेफिकीरपणा ह्या गोष्टी जेव्हा आपण शॉप फ्लोअरवर काम करतो ह्या गोष्टी टाळल्या पाहिजे आणि सुरक्षा नियमांचे वेळोवेळी पालन केले पाहिजे. सुरक्षितता म्हणजे सेफ्टी. सर्वसामान्य सुरक्षितता, कोणत्याही प्रकारचा अपघात होऊ नये यासाठी कारखान्यामध्ये सुरक्षा नियमांचा किंवा सुरक्षा नियमांचे पालन करावे लागते. तर त्याचे जे पालन आहे ते करणे म्हणजेच काय की ज्या डूज अँड डोंट्स गोष्टी आहे की कोणत्या गोष्टी करायच्या आहे आणि कोणत्या गोष्टी नाही करायच्या आहे, तर त्या बघूया आपण. वर्कशॉपमध्ये गोंधळ व धावपळ शक्यतो करू नये. जमिनीवर तेल किंवा ग्रीस सांडू देऊ नका, ज्यामुळे अपघाताला निमंत्रण मिळेल, कोणी घसरून पडू शकेल. मशीन कार्य कार्यक्षेत्र स्वच्छ ठेवा, कामाच्या ठिकाणी स्वच्छता ठेवा, टूल्स आणि जॉब व्यवस्थित ठेवा. योग्य सुरक्षा साधने वापरणे महत्त्वाचे आहे, जसे की हेल्मेट, हातमोजे आणि सुरक्षा चष्मा. जर तुम्ही ग्राइंडिंगवरती काम करताय तर तुमच्या तुम्ही सेफ्टी गॉगल्स वापरणे महत्त्वाचे आहे तुमच्यासाठी. आग प्रतिबंधक उपाय करणे आणि अग्निशामक यंत्रे कार्यान्वित स्थितीस ठेवणे हे देखील आवश्यक आहे. आपत्कालीन परिस्थितीत बाहेर पडणे पडण्यासाठीच्या मार्गाची माहिती असणे मह महत्त्वाचे आहे. म्हणजेच एमर्जन्सी एक्झिट प्रत्येकाला माहीत असले पाहिजे, त्याबाबत प्रशिक्षण आणि प्रत्येकाला जागरूक जागरूकता असली पाहिजे, तेव्हाच आपण सर्वसामान्य सुरक्षिततेचं उद्दिष्ट गाठू शकतो. आता वैयक्तिक सुरक्षा. वैयक्तिक सुरक्षा म्हटली म्हटल्यावर अपघात होऊ नये यासाठी प्रत्येक व्यक्तीने स्वतःबाबत खालील सुरक्षा नियमांचं पालन केले पाहिजे. तर त्यामध्ये खाई खालील काही कारणे आहेत.
ज्यांचं पालन आपल्याला सगळ्यांना करायचं आहे वर्कशॉपमध्ये, की वर्कशॉपमध्ये वन पीस ड्रेस किंवा बॉयलर सूट वापरावा. वर्कशॉपमध्ये काम करताना जास्त फिट असलेले किंवा जास्त सैल कपडे वापरू नये. काम करताना safety goggles, hand gloves, helmet आणि बूट अशा वैयक्तिक सु सुरक्षा साधनांचा वापर करावा. काम करीत असताना अंगठी, घड्याळ, हातात कडे, गळ्यात चेन, दोरा, मफलर आणि नेट नेक टाय वापरू नये. शर्टाचे सर्व बटन्स, चेन नेहमी लावलेली असावी. काम करताना अर्ध्या बाह्याचा शर्ट वापरावा. पूर्ण बाह्याचा असल्यास शर्टाच्या बाह्या कोपऱ्यापर्यंत दुमडाव्यात. डोक्यावरील केसाची लांबी कमी ठेवावी. कुलंटमध्ये हात साफ करू नये. काम चालू असताना गप्पा गोष्टी किंवा मोबाईलचा वापर करू नये. काम करताना चेष्टा मस्करी करू नये. खिशामध्ये टोकदार व धारदार वस्तू ठेवू नये. तुटलेल्या व बो बोथट टूलचा वापर करू नये. दोषपूर्ण विद्युत उपकरणांचा वापर करू नये. तुटलेली आणि खराब झालेली विद्युत साधने आणि त्वरित बदलावीत, त्याकडे दुर्लक्ष करू नये. काम संपल्यानंतर वर्कशॉपमधून जाताना ट्रेडमधील मुख्य विद्युत प्रवाह बंद करावा. तसेच मशीन बंद झाल्याशिवाय कोणतेही मोजमाप घेऊ नये आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये संपूर्ण माहिती असल्याशिवाय विद्युत कामास हात लावू नये. तसेच धूळ, धूर, हानिकारक वायूंपासून बचाव करण्यासाठी मास्कचा वापर करावे. धोकादायक क्षेत्रांपासून दूर राहण्यासाठी आवश्यक ती खबरदारी घ्यावी. मोठ्या यंत्राजवळ काम करताना अतिरिक्त खबरदारी घ्यावी. तर ही सगळी वैयक्तिक सुरक्षेमधली स्वतः नियमांचा वापर करावा, वैयक्तिक सुरक्षेमधील नियमांचा वापर करावा. पुढची स्लाईडमध्ये दिलेली आहे यंत्रसामग्रीची सुरक्षा सुरक्षा म्हणजेच मशीन सेफ्टी. तर कोणताही अपघात होऊ नये यासाठी प्रत्येकाने मशीनबाबत खालील सुरक्षा नियमांचा वापर करावा. त्यामध्ये काही चुकीचे घडत असल्यास एमर्जन्सी स्टॉप बटनाचा उपयोग करून मशीन त्वरित बंद करावी. मशीन खराब झालेली किंवा तुटलेले उपांगे साधने, नट्स, बोल्ट्स इत्यादी लवकरात लवकर बदलावीत. यंत्रसामग्रीची वापर करताना सुरक्षा सूचना पाळावी. मशीन चालू असताना त्यावर हात ठेवू नये. यंत्राची नियमितपणे तपासणी किंवा देखभाल आवश्यक आहे. आपत्कालीन स्थितीत मशीन त्वरित बंद करावी म्हणजेच इमर्जन्सी स्टॉप करावी. फिरणाऱ्या भागावर सेफ्टी गार्ड नसेल तर मशीन सुरू करू नका. मशीन सुरू असताना स्वच्छता करू नका. हाताने फिरणारे मशीन था हाताने जे मशीन मशीनचा समजा लेथ मशीन आहे, त्याचा स्पिंडल फिरतोय, तर मशीन चालू कंडिशनमध्ये मध्ये असेल तर त्याला हाताने थांबवण्याचा प्रयत्न करू नका. मशीनचे स्पीड व फीड बदलण्यापूर्वी ती बंद करूनच तिची स्पीड आणि फीड बदल करा. पुढची स्लाईड आहे सुरक्षा नियमांचे पालन. सुरक्षितता ही प्रत्येकाची जबाबदारी आहे. योग्य नियम पाळल्यास अपघात टाळता येतात. सुरक्षा नियमांचे पालन करणे हे आवश्यक आहे. योग्य प्रशिक्षण, जागरूकता आणि एक स्वच्छ कार्यस्थळ अपघात टाळण्यास मदत करू शकते. सावधगिरी बाळगा आणि जबाबदारीने वागा, जेणेकरून अपघात होणारही नाही आणि सुरक्षा नियमांचे पालन केल्यामुळे कोणत्याही व्यक्तीचा जीव जाणार नाही. धन्यवाद.